ओबीसीचं आरक्षण जे आहे ते मी यापूर्वी सांगितलं की हे घटनात्मक आरक्षण आहे. ह्याला एक विशिष्ट प्रक्रिया आहे. एखादी जमात मागास आहे की नाही हे मागास सिद्ध करण्याची प्रक्रिया आहे आणि मराठा समाज हा मागासला नाही हे अनेक आयोगाने सिद्ध केलेलं आहे, सुप्रीम कोर्टात सिद्ध झालेलं आहे. मग आता आणखीन कुणी सिद्ध करायला पाहिजे? पण ह्याला जर न्यायालयाच्या पुढे काय करायचं असेल किंवा आम्हाला न्यायालयाचा निर्णय मान्य नाही, आम्ही मागासलेलेच आहोत, तुम्ही आम्हाला जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही तुमचं असं करू तसं करू, ह्याला पाडू त्याला पाडू, ह्या पाडापाडीच्या भाषा ह्या संविधानात्मक नाहीत. सगळे सोयऱ्याचा जे संविधानात नाही त्याला STच्या लोकांनी सुद्धा विरोध केलेला आहे. त्या ठिकाणी आमच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये शेड्यूल ट्राईबने सुद्धा विरोध केलेला आहे, दलितांनी विरोध केलेला आहे. कारण सगळ्यांनाच हा GR जो आहे सगळ्या लागू पडतोय. म्हणून सगळ्या सोयऱ्याचा GR काढणं महाराष्ट्र सरकारला खूप महागात पडेल. आणि जर जरांगेंच्या कुठल्या धमकीला भीक घालून जर महाराष्ट्र सरकारने असा काय निर्णय घेतला की ज्याला मागेल त्याला कुणबी दाखला आणि मागेल त्याला सगळ्या सोयऱ्या सर्टिफिकेट, तर मात्र ओबीसी महाराष्ट्रामध्ये या सरकारला घरचा रस्ता दाखवायची तयारी जी आहे ती आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याचीच बैठक आज जी आहे त्याची सुरुवात आज या मराठवाड्यातून होत आहे.